Hi, hello, good morning सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की मी घरातलं कडकण्या वगैरे करून त्यानंतर मग नाशिकला निघाली आणि आता नाशिकला चालली होती. पण रस्त्यात तुम्ही बघाल की आमची म्हणजे आम्ही खूप ट्रॅफिकमध्ये अटकलो. तर नाशिक सिन्नर हायवेला जो टोल गेट आहे तर त्याच्या अलीकडेच एक नाला म्हणजे नाला होता, तर तो खूप जास्त भरलेला होता आणि तो ओव्हरफ्लो झाल्यामुळे मग पूर्ण रस्त्यावर पाणीच पाणी झालेलं होतं. तर त्यानंतर मग एक तासाने आमची गाडी म्हणजे याच्यातून निघाली ट्रॅफिकमधनं आणि मग मी घरी आली. घरी आल्यानंतर बघितलं तर मम्मीची तयारी चालू झालेली होती. मम्मीने पुऱ्या आणि सांजोऱ्या करायला सुरुवात केलेली होती, कारण चक्रपूजेची तयारी करायला एक दिवस आधीच करावी लागते सर्व काही. तर मग इकडे मम्मीने सर्व पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आणि अर्ध्या पुऱ्या होत आलेल्या होत्या. मग मी आल्यानंतर जरा वेळ बसली, चहा वगैरे घेतला आणि मग तिला प पुऱ्या आणि सांजोऱ्या करू लागली. तर चहा झाल्यानंतर मग तिने मी आल्यानंतर मग मी लाटायला लागली. मग तिने सर्व सांजोऱ्या व पुऱ्या तळून घेतल्या आणि सांजोऱ्या पुऱ्या तळून झाल्यानंतर मग मी त्या लगेच थोडा गार झाल्यानंतर डब्यात भरला, कारण बाहेर खूप जास्त पाऊस चालू होता ना त्यानंतर, आणि मग वातावरणामुळे त्या परत नरम पडल्या असत्या. मग त्या ठेवून दिल्या भरून डब्यात आणि त्यानंतर साध्या पुऱ्याही लाटल्या, कारण चक्रपूजेसाठी हे सर्व काही लागतं आणि तुम्ही पुढे बघालच ज्यावेळेस पूजा मांडतील त्यावेळेस. तर सर्व झालं. त्यानंतर मम्मीलाही कडकण्या करायच्या होत्या, तर मग मम्मीने मला पीठ मळून दिलं आणि मग मग त्या पिठाच्या मग मी कडकण्या लाटल्या, कारण त्यांनाही घरात नैवेद्य दाखवायचा होता आणि चक्रपूजेच्या दिवशीच ते फुलोरा बांधत असतात. आपण ज्या कडकण्या बनवतो तर त्याला आमच्याकडे फुलोरा असं म्हणतात, म्हणजे देवीसाठी प्रसाद. तर ते सर्व लाटून झालं आणि त्यानंतर मग संध्याकाळी गुड्डू बोलला की चल आता आप म्हणजे काहीतरी बाहेर खायला जाऊ. तर आमच्या म्हणजे नाशिक आम नाशिकला आम्ही जिथे राहतो तर तिथे जवळच नवीन पिझ्झा शॉप ओपन झालेलं होतं. तर मग तो बोलला की चल आता आपण नवीन झालं तर मग जाऊन बघू. आणि मग आम्ही तिथे पिझ्झा खायला आलो आणि तिथल्या पिझ्झाची टेस्ट सा खरंच सांगते खूप जास्त भारी होती आणि मला तर तो पर्सनली खूप जास्त आवडला. तर आम्ही चीज पनीर चीज पिझ्झा मागवलेला होता आणि तुम्ही बघू शकता की तो खूप जास्त छान होता आणि एकदम क्रीमी क्रीमी लागत होता. त्यानंतर मग आम्ही मोमोज पण मागवले, ते खाल्ले आणि घरी गेलो. मग त्यानंतर काही जास्त शूट घेतलं नाही. मग दुसऱ्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी चक्रपूजेची तयारी करायची होती. तर मग सव्वा किलो तांदूळ घेतलेले होते, कारण ह्या तांदळापासूनच चक्र बनवणार असतं, आप म्हणजे चक्र बनवतो, तर त्यामुळे ते तीन कलरमध्ये करायचे असतात. तर हळदी, कुंकू आणि प्लेन तांदूळ. तर असे सव्वा किलो तांदूळ घेतले होते, तर त्याचे तीन समान भाग केले आणि पहिला भाग पहि पहिल्या भागात कुंकवाने लाल करून घेतले ते आणि दुसरा भाग हळदीने, तर हळदीने पिवळा केलेला होता. अशा तीन भागात ते वाटून त्याचे समान भाग करून घेतले आणि मस्त त्यांना कलरही करून घेतलं. आणि ते कशासाठी कलर केले हे तुम्हाला पुढच्या पूजेमध्ये कळणारच आहे, तर बघू शकता. आणि ते थोडेसे सुकण्यासाठी ठेवलेले होते, कारण त्याला थोडा पाण्याचा हात लावलेला असतो, त्यामुळं मग मी ते थोडे फॅनखाली सुकायला ठेवले. आणि मग आम्ही गावात निघालो, कारण गावातूनही थोडं पूजेचं साहित्य आणायचं होतं. मग गुड्डू आणि मी गावात निघालो, पण गावात निघाल्यानंतर तुम्ही बघू शकता की नाशिकला खूप जास्त पाऊस चालू होता. आणि तुम्ही बातम्यांमध्येही ऐकलं असेल की नाशिकच्या गोदावरीला पूर आलेला आहे, तर खूप जास्तच पाऊस चालू होता, म्हणून मग मीही रेनकोट घालूनच गेलेली होती. तर सर्व सामान घेतलं आणि एकाच दुकानातून सर्व सामान घेतलं, कारण प्रत्येक दुकानात इकडे तिकडे जाण्यापेक्षा मग सर्व सामान, पूजेची हवन सामग्री, होम करायचं होतं, त्यामुळं मग होमाची सर्व सामग्री तिथूनच घेऊन टाकली. आणि तुम्ही बघता की आम्ही दुकानातून सामान घेत होतो तरी देखील बाहेर खूप जास्त जोराचा पाऊस चालू होता. फोनमध्ये जरी दिसत नसलं तरी ॲक्च्युअलमध्ये खूप जास्त पाऊस होता तो. तर पूजेचं सामान वगैरे घेऊन झालं. त्यानंतर थोडासा भाजीपालाही घ्यायचा होता, त्यामुळं मग आम्ही थोडंसं अजून पुढे जाऊन मार्केटमधून थोडासा भाजीपाला घेतला आणि मग घरी आलो. आणि घरी आल्यानंतर तुम्ही बघू शकता की आम्ही भरपूर सारं पूजेचं सामान आणलेलं होतं. तर पाच नारळ, त्यानंतर फुलं, काळी मिरी, हवन सामग्री म्हणजे आपल्याला जे अग्निकुंडात टाकायचं असतं ते, त्यानंतर पीस आणलेले होते देवीची ओटी भरण्यासाठी आणि समिधा म्हणतो तेही आणलेलं होतं. त्यानंतर गोमित्र, हळदी कुंकू, बांगड्या देवीच्या शृंगारासाठी, कापूर, असं जेवढं काही आपल्याला पूजेचं साहित्य लागतं तेवढं सगळं घेऊन आलेलो होतो. आणि घरी आल्यानंतर मग मी जेवण केलं. मम्मीचाही उपवास होता, त्यामुळे मम्मीने मस्त साबुदाणा वडे केलेले होते, मग मी ते खाल्ले. त्यानंतर मम्मी लगेच स्वयंपाकाला लागली होती, कारण पूजा थोडी लवकरच करायची होती. आणि स्वयंपाकासाठी ना मम्मीने इकडे उडदाची डाळ भिजत टाकलेली होती, कारण उडदाचे वडेही लागतात त्यासाठी. तर मग मम्मीची खीर वगैरे करून झालेली होती. मग थोडंफार मीही तिला मदत करू लागली, त्यामुळं मग जास्त काही शूट घेणं जमलं नाही. आणि त्यात मम्मी त्यांच्या घराचं काम चालू होतं, त्यामुळे खूप जास्त आवाज चालू होता घराच्या म्हणजे वरती, त्यामुळे आवाजही म्यूट करायला लागला प्रत्येक गोष्टीचा. तर मम्मीने एकीकडे स्वयंपाकाची तयारी केली आणि एकीकडे आपल्याला चक्रपूजेसाठी जे दिवे लागणारे असतात तेही मम्मीने म्हणजे आजीने बनवले होते आणि मग ते शिजवून घेतले. आणि तुम्ही बघू शकता दिव्यांचा आकार अगदी छान म्हणजे एकसारखा बनवलेला होता आजीने.
तर दुपारचे तीन साडेतीन वाजत आलेले होते आणि पप्पा इकडे चक्रपूजेची तयारी करत होते. आणि तोपर्यंत मिस्टर आणि क रोशनी दिदी आणि तिचे मिस्टर तेही आलेले होते. आणि पप्पा त्या सर्वांना सांगत होते की आपल्याला कसं काय करायचं आहे. तर तुम्ही इथे बघताय की आपण जे तांदूळ घेतलेले होते तर ती त्याचाच आता इथे उप वापर होणार आहे. आणि पप्पा दोघांना सांगत होते की म्हणजे ते टाकताना काय बोलायचं, तर ते तुम्हाला पुढे समजेलच.
मग असं टाकताना म्हटलं ना आज्ञा हो, तुम्ही म्हणायचं इसर आज्ञा हो बरं का, असे दोन शब्द म्हणता.
इसर आज्ञा हो.
हा, मी म्हणून आज्ञा हो म्हणजे आपण म्हणतो ना
सर आज्ञा हो.
हा
कुठलं का बुवा मी हे करतोय, मग बाकीचे काय म्हणते बा मान्यता आहे आपली, आपण ते आता सगळ्या ठिकाणी हा शब्द पुढे पुढे कसा होतो ते काही काय पुढे लोक म्हणतात मी असं आम- अनुमोदन ठेवतो, माझं अनुमोदन आहे, म्हणजे ती तशी प्रथा आहे ती.
हम्म. आज्ञा हो.
हा, इसर आज्ञा हो असं मी आज्ञा हो म्हटलं ना तुम्ही इसर आज्ञा हो म्हणून आज्ञा हो.
इसर आज्ञा हो.
सर आज्ञा हो.
त्याच्यावरतीच टाकायचं.
हा हा तिथं प्रत्येकाने पाच
प्रत्येकाने टाकायचं का?
हम्म, त्याच्यावरच टाकायची प्रत्येकाने.
मिनिट धरावं लागेल. इसर आज्ञा हो.
सर आज्ञा हो.
ईश्वर आहे इस
इसर इसर विश्वर आग
आज्ञा हो.
सर
इसर आज्ञा.
इसर आज्ञा हो.
आज्ञा हो. आज्ञा हो.
इसर आज्ञा हो.
इसर आज्ञा हो.
आज्ञा हो. इसर आज्ञा.
इसर आज्ञा हो.
तर तुम्ही ऐकलं की चक्रपूजा भरताना असं बोलतात. तर सर्वात आधी तर जे पांढरे तांदूळ होते तर ते जो सर्वात मध्ये जो गोल केलेला असतो तर त्यात टाकतात, कारण प्रत्येक रेष जी केलेली त्यावर हळदी आणि कुंकवाचे मग असे गोल गोल चक्रासारखे मांडले जातात आणि त्याला चक्रपूजा असं म्हणतात. आणि ही परंपरा आमच्या घरात तीस ते च पस्तीस वर्षापासून चालू झालेली आहे. म्हणजे याआधीही गावात प्रत्येकजण म्हणजे प्रत्येकजण गावात करतात ही पूजा आणि प्रत्येकाची पद्धतही वेगवेगळी असते चक्रपूजा करण्याची. पण मग आम्ही पहिल्यापासून जसं करतो त्याच पद्धतीने आत्ताही करतो आहे. आणि आजी इकडे जे आपण दिवे बनवलेले होते तर आजी ना त्या दिव्यांमध्ये वात भिजवून टाकत होती, कारण ते दिवे आता चक्रपूजेवर लावायचे असतात. आणि जो मधला दिवा लावलेला आहे तर तो सर्वात सेंटरला असतो, म्हणजे जिथे आपले पांढरे तांदूळ टाकलेले होते तिथे तो दिवा लावायचा असतो. आणि त्याला सर म्हणजे खूप मोठी वात लावलेली असते, कारण तो दिवा जास्त वेळ चालला पाहिजे म्हणून. आणि असं म्हणतात की तो दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत जे बाहेरून येणारे म्हणजे जे बाहेरचे लोक असतात, आपण त्यांना पूजेसाठी जेवायला वगैरे बोलवतो घरी, तर त्यांना जेवता येतं. तर म्हणजे असं पहिल्यापासून आम्ही आ आजी म्हणायची, त्यामुळे मग त्या तो दिवाही मोठा केलेला असतो आणि त्याची वातही मोठी असते. तर तो म्हणजे खूप रात्री बारा एक वाजेपर्यंत चालतो. तर इकडे तुम्ही बघू शकता की आपले चक्र पूर्ण होत आलेले होते आणि पप्पा जेवढे तांदूळ उरलेले होते तर ते चक्रांवर पूर्ण असे टाकून घेत होते, कारण हे चक्र आता परत फोडायचेही असतात. म्हणजे ते तुम्हाला पुढे कळेलच कसे फोडले ते.
स्वामिनी बिजासनी माता की जय,
हिंगलाज माता की जय,
दुर्गा की जय,
हिंगलाज माता की जय, नवदुर्गा माता की जय,
अंबे माता की जय.
तर प्रत्येक जे चक्र काढलेलं आहे तर ते फोडायला लागतं. म्हणजे जसं बघताय तुम्ही पप्पा मधून सेंटरपासनं गोल करताय तर त्याचे दोन भाग केले जातात, त्यालाच चक्र फोडणं असं पण म्हणतात. तर बाकी दुसरा काही शब्द असेल तर तुम्हाला माहिती नाही, पण आम्ही तर तेच बोलतो पप्पा ते. आणि सर्व आता तुम्ही बघाल की जेवढे पण चक्र बनवलेले तेवढे सगळं त्यांनी मधून असं सेंटरपासून फोडून घेतले. आणि हे असे बारा चक्र होतात, म्हणजे जो मधला जो गोल आहे तो धरून बारा रिंगण होतात त्याचे. आणि ते सर्व झाल्यानंतर मग जे चार साईड असतात म्हणजे चार दरवाजे करायचे असतात त्या चक्राला, तर पप्पा सांगत होते की त्या साईडनी कर. आणि प्रत्येक म्हणजे पप्पा ज्या साईडने बसले होते त्या साईडनी पप्पांनी केलं आणि इकडनं मिस्टर आणि बाबा बसलेले होते तर त्या साईडनी त्या दोघांनी तो दरवाजे बनवून घेतले. आणि जे दरवाजे बनवलेले असतात तर त्या दरवाजांच्या बाहेर द्वारपाल बनवायला लागतात. तर ते द्वारपाल मिठाने, हरभऱ्याच्या डाळीने, उडदाच्या डाळीने आणि अंगारा असतो तर त्याने असे चार वस्तूंनी बनवायला लागतात. तर पप्पांनी मिठाने बनवला, इकडे मिस्टर आणि कल्याणी दीदीचे मिस्टर तर त्या दोघांनी उडदाच्या डाळीचा बनवलेला होता आणि बाबांसमोर हरभऱ्याच्या डाळीचा, असे चार प्रकारचे द्वारपाल बनवले जातात. आणि गुड्डू आपली जी भस्म असतो तर त्यापासून द्वारपाल बनवत होतात. तर हे पहिल्यापासून परंपरा चालू आले चालत आलेली, त्यामुळं मग जसं पहिल्यापासनं करायचे त्याच पद्धतीने करतात. आणि ही पूजा करायचे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नियम असू शकतील, कारण गावाकडे प्रत्येकाची काही ना काही वेगळी पद्धत असते. तर शक्यतो इकडे कोणी चक्रपूजा करत नाही, पण मग आमच्या गावाकडे अशा प अशा प्रकारे पद्धत आहे. आणि काही जण पुरणपोळीसुद्धा म्हणजे पुरणपोळीचेसुद्धा चक्र करतात. तर प्रत्येक म्हणजे जसं गाव बदलतं तसं गावाकडची परंपराही बदलते, परंतु मग आपण जसं पूर्व पूर्वज आत्तापर्यंत आमचे करत आलेले आहे त्याच पद्धतीने आम्ही आम्हीही करतो. तर आता सर्व चक्र करून झाले होते, त्यानंतर त्यावर नागलीची पानं वगैरे ठेवले, तर तुम्ही बघितलं. आणि इकडे आपल्याला होम करायचा होता, तर मग होमाचंही सर्व सामान रेडी करून ठेवलेलं होतं. आणि पप्पांनी बारा पानं म्हणजे बारा नागलीचे पानं जसे आपण रिंगण मांडलेले तर त्यानुसार ते ठेवले. आणि त्यावर आपण जे काल सांजोऱ्या आणि पुऱ्या बनवलेल्या असतात, तर तेही सर्व त्या चक्रपूजेवर ठेवल्या जातात. तर सर्वात मध्ये जो मोठा रिंगण होता तर त्यामध्ये सर्वात गोल मोठी पुरी ठेवली आणि साईडने पानांवर प्रत्येक एक एक पुरी प्रत्येकाने ठेवली. त्यानंतर त्या पुरीवर मग छोटी आपण ज्या मैद्याच्या साध्या पुऱ्या बनवलेल्या असतात तर त्या पुऱ्या ठेवल्या जातात. आणि त्यानंतर मग नागलीचा पापड, कुरडई, भजे, त्यानंतर उडदाचे वडे असं सर्व साहित्य त्याच्या साईडला ठेवलं जातं. तर तुम्ही पुढे बघालच की कशा प्रकारे सर्व साहित्य चक्रपूजेवर ठेवलेलं होतं. तर तुम्ही बघितलं की सर्व आपण जे कुरडाई, पापड वगैरे सर्व साईडला ठेवून घेतलं. त्यानंतर ऊस ठेवाय ठेवायचा असतो, तर ऊसही प्रत्येक पण आगलीच्या पानाच्या शेजारी ठेवून घेतले. तर ते अकरा पानं असतात, तर त्याच्या साईडने ठेवून घेतले आणि मधला बारावं. तर आता सर्व झाल्यानंतर सर्वात शेवटी दिवे ठेवायचे असतात. तर ज्या पुऱ्या ठेवलेल्या होत्या आपण तर त्यावर दिवे ठेवले एक एक करून. तर सर्वात मोठा दिवा मध्यभागी ठेवला आणि त्यावर कापूर ठेवलेला आहे, तोवर तुम्ही बघताय. आणि जे बाकीचे छोट्या छोट्या दिवे बनवलेले म्हणजे छोटे दिवे बनवले तर ते बाकीच्या सर्व पुऱ्यांवर ठेवले. तर अशा प्रकारे बारा दिवे बनवलेले होते आणि आता ते पेटवायचे असतात सर्व म्हणजे सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर. तर दिवे ठेवून झाले आणि त्यानंतर सर्व चक्रपूजेच्या साईडने फुलं लावत होते, फुलांनी सजवत होते. तर तुम्ही बघताय की पप्पा ते बाकीचे सर्वजण आपल्यासमोर थोडे थोडे फुलं लावून चक्रपूजा सजवत होते. आणि सर्वात शेवटी आपले जे देव असतात म्हणजे आपली जी कुलदेवी असते, आपण तिच्या नावाने जी चक्रपूजा करत असतो तर त्या चक्रामध्ये त्या देवीन त्यांनाही ठेवायचं असतं. तर मी देवघरातून पप्पा त्यांना देव काढून देत होती. तर आमची कुलदेवी म्हणजे मम्मीन त्यांची बिजासनी माता आहे. तर ती देवी काढून चक्रामध्ये ठेवली आणि बाकीचे जे देव असतात खंडेराव आणि भैरवनाथ महाराज, गणपती, अन्नपूर्णा ते देव देखील आपण म्हणजे आम्ही त्या चक्रपूजेवर ठेवले. आणि तुम्ही इकडे बघू शकतात की कसे ठेवलेले होते, म्हणजे त्या मोठ्या देवाच्या शेजारी ठेवलेले होते सर्व देव आणि त्याच्या खाली पानं ठेवलेले होते विड्याचे. तर आता ते झालं. त्यानंतर मग गावठी गाईचं तूप असतं, तर त्या तुपाने सर्व दिवे आपल्याला भरून घ्यायचे होते. आणि मोठ्या दिव्यात तर जास्त तेल टाकायचं असतं, कारण तो जास्त वेळ चालला पाहिजे म्हणून. तर मग पप्पांनी प्रत्येक दिव्यामध्ये तूप टाकून घेतलं आणि तूप टाकून झाल्यानंतर मग दिवे पेटवायचे होते, पण त्याआधी बाहेर होम करायचा असतो, त्यामुळे मग गुड्डूने बाहेर होम म्हणजे होमाची तयारी झालेली होती, पण थोडा पाऊस यायला लागला होता, त्यामुळे मग तो मध्ये घेतला होता. त्यानंतर तो पुन्हा बाहेर ठेवला आणि होमाजवळसुद्धा कलश भरून ठेवायचा होता, तर मग त्यांनी तो कलशही भरून ठेवला. त्यानंतर पूजेची पुडी ठेवली आणि मम्मीने कलशाची पूजा करून घेतली आणि गुड्डूने जे होमाचं साहित्य असतं ते सर्व त्यात टाकलं. आणि त्यानंतर मग आता दिवा पेटवायचा होता. तर सर्वात आधी जो आपण अखंड ज्योत लावतो तर त्या दि म्हणजे त्या दिव्याने तो दिवा पेटव म्हणजे त्या ज्योतीने तो दिवा पेटवला जातो. तर तुम्ही इकडे बघताय की गुड्डू एक पायवरती करून त्या दिव्यावरून ती ज्योत पेटवली आणि आता तो मोठा दिवा पहिले लावेल. तर जोपर्यंत दिव्यावरती ज्योत पडत नाही तोपर्यंत धरून ठेवायचं असतं. आणि तुम्ही बघाल की जेव्हा दिव्याचा थेंब त्या ज्योतीवर पडला त्यानंतर मग ती ज्योत लागली आणि मोठा दिवा पेटवल्यानंतर त्याच काडीने बाकीचे सर्व दिवे पेटवायचे असतात. आणि ज्याने म्हणजे ज्या काडीने जे दिवे पेटवले तर ती काडीसुद्धा कापसाचीच असते, म्हणजे कापसाच्या झाडाची काडी असते, त्यानेच ते दिवे पेटवले जातात. तर गुड म्हणजे पहिल्यापासनं पप्पा पेटवायचे, पण त्यानंतर मग आता गुड्डू गुड्डू ही परंपरा पुढे चालवणार आहे, त्यामुळे मग आता मागच्या दोन तीन वर्षापासनं गुड्डू ती ज्योत पेटवतो. तर सर्व हळूहळू एक एक ज्योत त्याने पेटवली आणि सर्व दिवे पेटवून झाल्यानंतर त्याच काडीने बाहेर जो होम ठेवलेला होता तर तो होमही त्याच काडीने पेटवायला लागतो. तर बाहेरचा होम पेटला. त्यानंतर तुम्ही इकडे बघता की आपली चक्रपूजा ही पूर्ण झालेली होती. त्यानंतर सर्वात शेवटी आरती करायची असते. तर आता मम्मी पप्पांनी सर्वात आधी जोडीने आरती घेतली, त्यांची त्यांनी आरती घेतली. त्यानंतर मग मी आणि मिस्टरांनी घेतली, घरातल्या सर्वांनीच आरती केली. तसं तर मम्मी दरवर्षी सर्वांनाच बोलवत असते ह्या पूजेसाठी, कारण वर्षातून एकदाच त्यांच्या घरी पूजा असते. तर पण मग ह्या वर्षी घराचं त्यांचं कामही चालू होतं आणि घरात म्हणजे खरंच सांगते बसायलाही जागा नव्हती, कारण घराचं काम काढल्यामुळे घर थोडंसं गळत होतं आणि पाऊसही दोन दिवस झाले खूप जास्त चालू होता. त्यामुळं ह्या वर्षी कोणत्याच नातेवाईकांना बोलवलं नाही, फक्त आमची जोडी आणि रोशनी दिदी जवळ राहते म्हणून त्यांना बोलवलेलं होतं, नाहीतर मग दरवर्षी भरपूर नातेवाईक असतात ह्या पूजेसाठी घरी. तर पुढच्या वर्षी त्यांचं घर झाल्यानंतर ही पूजा तुम्हाला नक्की दाखवेल. मोठ्या म्हणजे हीच पूजा मोठ्या प्रमाणात अजून जास्त संख्येमध्ये सा म्हणजे लोक येतात आणि दरवर्षी घरी जेवण वगैरेही असतं सर्वांसाठी. पण मग ह्या वर्षी थोडं शॉर्टकटमध्येच केली कारण जागा नसल्यामुळे. सर्व झाल्यानंतर मग मम्मीने देवीची ओटी भरली आणि खाली जिथे चक्रपूजेचे शे जिथे आपली कुलदेवी ठेवलेली होती तर तिथेही ओटी भरून घेतली आणि वरतीही ओटी भरून घेतली. तर बाहेर आपला होम खूप छान पेटलेला होता, तर आजी तिथेच बसलेली होती. सर्वांची पूजा झाली. त्यानंतर मग जेवणाच्या आधी मीही देवीची ओटी भरून घेतली. तर इकडे चक्रपूजेच्या तिथेच भरली कारण तिथे देवी ठेवलेली होती. आणि त्यानंतर मग सर्वांचे आशीर्वाद घेतले, आजी बाबा मम्मी पप्पा सर्वांचेच पाया पडून आशीर्वाद घेतले. तर आजी चक्रपूजा झाल्यानंतर तिथेच बसलेली होती, कारण दिवा चालू असेपर्यंत कोणाला तरी तिथेच बसायला लागतं, त्यामुळं मग आजी जरा वेळ तिथेच बसली. आणि मग आम्हालाही मम्मीने जेवायला बसवलं, कारण मी आणि रोशनी दीदीला सुवासीन म्हणून मम्मीने जेवायला बसवलं. मग आधी हळदी कुंकू लावून घेतलं आणि मग आमची ओटी भरली दोघींचीही आणि मग जेवायला बसलो. आणि जेवणासाठी मस्त वरण भात, हरभऱ्याची भाजी, पोळी, त्यानंतर उडदाचे वडे, कुरडई पापड सर्व मेनू केलेला होता. मग आम्ही दोघंही जोडीने जेवायला बसलो. जेवण झाल्यानंतर आम्हाला लगेच सिन्नरलाही निघायचं होतं, त्यामुळं मग आम्ही लवकर जेवण करून घेतलं. आणि आमचं जेवण होईपर्यंत मागून गौरव दादा ते पण आले होते.
नवीन नवीन मोबाईल घेतला मी
गौरवने नवीन मोबाईल घेतलेला आहे.
व्हिडिओ काढायसाठी. मी पण युट्यूब चॅनल चालू करतोय ना आता, म्हणून आता दसऱ्याचे मुहूर्त करतोय.
कधीपासून? दसऱ्याच्या शुभ हा, सागर शेठचं आगमन झालेलं आहे.
सागर सागर शेठ आलेले, गुड्डू शेठ आणि सागर शेठ पण आलेले.
सागर शेठ डायरेक्ट पिशवी बिशवी घेऊन, बॅग बिग घेऊन आले.
सागर शेठ मोठं काम आहे.
तो काळा कुर्ता, सफेद ओढणी असं शंभर टक्के.
तर गौरव दादा आणि सागर तर त्यांना म्हणजे गुड्डूला पण नाशिकला दांडिया बघायला जायचं होतं, त्यामुळं मग तेही आलेले होते. मग त्यांनाही मम्मीने जेवायला घरी बोलवलं, त्यांचं जेवण वगैरे झालं. त्यानंतर मग ते दांडिया बघायला गेले आणि आम्हीही सिन्नरला निघालो. तर चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.